राळेगाव तालुक्यातील धानोरा येथील पशुवैद्यकीय दवाखान्याला जवळपास एक वर्षापासून डॉक्टर नाही. धानोरा येथील दवाखान्यात डॉक्टर केव्हा मिळणार हा प्रश्न जनतेला पडलेला आहे. आता पावसाळ्याचे दिवस चालू झाले असून अनेक गोरगरिबांचे नुकसान होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. पावसाळ्यामध्ये जनावरांना रोगाची लागण होत असते, परंतु अजूनपर्यंत डॉक्टर नसल्यामुळे धानोरा पशुवैद्यकीय दवाखाना हा बिना डॉक्टरने जवळपास एक वर्षापासून चालू आहे. धानोरा पशुवैद्यकीय दवाखान्याअंतर्गत जवळपास 12 गावांचा समावेश आहे. यामध्ये धानोरा, येवती, वनोजा, चिखली, अंतरगाव, कोपरी, दापोरी, वाढोरा असे अनेक गावांचा या गावामध्ये समावेश आहे. परंतु डॉक्टर नसल्यामुळे अनेक गोरगरीब जनतेला प्रायव्हेट डॉक्टर बोलावणे शक्य होत नाही. प्रायव्हेट डॉक्टर हे अनागोंदी पैसे घेत असतात, त्यामुळे गोरगरीब जनता वैतागली आहे. या परिसरातील लोकप्रतिनिधींना काहीही देणे घेणे नाही, परंतु पशुवैद्यकीय दवाखान्याला लवकरात लवकर डॉक्टर देण्यात यावे अशी धानोरावासियांची मागणी आहे. गाव माझा न्यूज करिता संजय कारवटकर, यवतमाळ.